नाही. तो काय म्हणतोय?
होय.
गुजरातच्या दौऱ्यावर आहे, मी बाहेर गेलोय, माझा सर्वे चालू आहे.
कुठं?
पुन्हा दुसरा फोन केला, तीच अवस्था. ज्यावेळेस तिसरा फोन केला, फोन त्या महाराणीने उचलला. महाराणी म्हणते रॉंग नंबर. आता का डोकं बडव, वर्धा वर्धाश्रमातून फोन आलाय, हे दुधगं घिचत बसलंय.
रॉंग नंबर. होय.
ही महाराणी फोन उचलते, काय म्हणते? Wrong number. I my, कशाला रॉंग नंबर म्हणतीस? हे तुझ्या जर नवऱ्याला शिकवलं नसतं तर तू काय लाल दिव्याच्या मिरवली असतीस. रॉंग नंबर नको. ही लगेच अहो आठ दिवसाला फोन आला, अहो साहेब तुमचे वडील देवाघरी गेले, तुमचे वडील देवाघरी गेले, तुम्ही लवकर या, तुम्हाला अग्नी द्यायचा आहे, तुम्हाला शिकायला धरायचं आहे.
अरे बापो,
माझ्यासारखा असता रडत बोलत पळत गेला असता, पण नाही, ते किती पत्थर दिल माणूस असेल, पत्थर दिल. तो काय म्हणतोय, काका मला माफ करा, माफ करा. रे माफ करायची वेळ असते का? मला क्षमा करा, स्वारी. कशाची स्वारी? काय करा काका, चार खांदेकरी हजरीचे लावा, मजुरीचे लावा, कार्यक्रम आटपून घ्या, अवश्य मात्र शूटिंग करा, मी शूटिंग पाहीन आणि तुमचा मौत माटीचा कार्यक्रमाचा सर्व खर्च मी देईन. देवा रे देवा, म्हणून वेळेवर पाणी पडना गेले, उलटी गंगा वालाली. कलियुगामध्ये काय चाललंय? सोयाबीन पिकत नाही, ऊस पिकत नाही, काय पिकत नाही, वेळेवर पाणी पडत नाही. एवढं पाणी पडलं तर कुठल्याच विहिरीला झरा चालू नाही. काय करावं? नाही, फक्त आई वडिलांचा आशीर्वाद पाहिजे. हे आशीर्वाद कमी आहे म्हणून हे सर्व काय असं चालू लागले. म्हणून मित्र हो, सांगायचा उद्देश, त्यांनी काकांना जो उत्तर दिलं की शूटिंग करा, मी शूटिंगचा कार्यक्रम पाहीन, तुमचा मौतमाटीचा खर्च देईन. कसे बसे बारा तेरा लोक दिवस लोटून गेले. ती महाराणी म्हणते, अहो तुम्हाला कशी झोप येते, चला वृद्धाश्रमाकडे जाऊ आणि त्या म्हाताऱ्यापासून काकापासून मृत्यूपत्राचा दाखला घेऊन येऊ. पुन्हा ते वृद्धाश्रमाकडे निघाले आणि काकाला म्हणतात मृत्यूपत्राचा दाखला हवा आहे. काकांना राग अनावर झाला.
बापरे.
काकाने आव बघितलं नाही, ताव बघितलं नाही. काकांनी मला लगेच चालते व्हा, तुम्ही चालते व्हा. बघा, काकाने त्यांना मृत्यूपत्राचा दाखला दिला नाही, तुम्ही चालते व्हा म्हणले आणि ते दोघंही निघून गेले. मित्र हो, थांबले नाहीत, मागे फिरून पण पाहिले नाहीत. आणि अशा पद्धतीनं मौत माटीचा कार्यक्रम ह्या भादरा न केल्यामुळं, तर कोण केला मौत माटीचा कार्यक्रम माहिती तुला?
होय, कोण केलं बरं?
अरे त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दिलेली, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवली ती मुलगी माझा बापून रडत आली आणि तिनं बापाला अग्नी दिली.
होय. होय.
विचार करा, मुलापेक्षा मुलगी बरी, अग्नी देते तिनंच दोन्ही घरी. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, मुलापेक्षा मुलगी बरी, अग्नी देते दोन्ही घरी. म्हणून हट्ट कधी मुलाचा नवसाचा करायचा नाही. या ठिकाणी मायबाप दैवत आहेत, दैवत राहतील आणि दैवतच आहेत, त्यांचाच आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे.
नाही हो साहेब. काय रे शांत्या?
म्हणून शांत्या, नेमक्या अरे तुमच्या दोघावर बी का साहेबाची सावली पडली का रे?
होय. काय साहेब? <laughs> माझ्यावर नाही बाबा, त्याच्यावरच पडले का की.
तुलाच फोन येत होता की का?
होय, पण साहेब खरंच बरं का, तुम्ही देवासारखी माणसं भेटलो राव.
हा हा
नाहीतर मी माझं डंगर, त्यानं त्याची डंगरी, ती म्हातारी कुठं तर नेऊन हिबाळून देऊन मस्तपैकी गोट्या बबली आम्ही संसार नादर करा म्हणालतो.
हा मग काय?
पण साहेब तुम्ही मायबापाचं खरंच महत्व सांभाळून सांगितलं बरं, आम्हाला समजून कळालं.
हा पटलं का? आवडलं का?
चुकलं भुललं माफ करा बाबा, काय का होईना. पण तुम्हाला हे माहित आहे, माझं लग्न झालं.
हा हो हा
लग्न झाल्यानंतर आमच्या गावाच्या बाजूला माळेगाव आहे, होय की नाही?
हम्म हम्म हा
नवरा बायको माळेगावला गेलो. गेल्यानंतर खंडोबाचं दर्शन घेतलं. घेतल्यानंतर माझ्या बायकोचं लक्ष अचानक एका वयोवृद्ध म्हातारा आणि म्हातारीकडे गेलं.
हा
गेल्यावर माझी बायको मला म्हणाली, धनी, या म्हातारी आणि म्हातारी आजीला मी बोलते.
हो
त्यावेळेस म्हातारी काय म्हणते माहित आहे? बेटा एकदम सावकाश.
जन्म देऊनी आम्ही पोराला, जन्म देऊनी आम्ही पोराला, कितीतरी सुख दुःख साहिले रे, साहिले रे. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिले रे. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिले रे.
लग्न झाल्यावर माय बाप सोडून
आमची लाडाची सुनबाई, काय सांगू तिची नवलाई.
म्हातारी काय म्हणते माहित आहे?
लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई.
काय सांगू तिची नवला.
आमची लाडाची सुनबाई, काय सांगू तिची नवलाई. नवऱ्याच्या कानात सांगे, तुझे मायबाप पाहिजेत नाही. जित्यापणी हे मरण आमुचे, जित्यापणी हे मरण आमुचे, उघड्या डोळ्यांनी पाहिलंय रे, पाहिलंय रे. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलंय रे. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलंय रे. काय करावे असुनी नसुनी, या जीवाचं नाही कोणी.
म्हातारी काय म्हणते माझ्या बायकोला माहित आहे?
हा
अरे हाडाचं वाडं केलं, रक्ताचं पाणी करून, अठरा विश्व दारिद्र्य प्रपंच संसार करून मोठं लट पोराला केलं, पण काय सांगू पोरी,
काय करावे असुनी नसुनी, या जीवाचं नाही कोणी. आमच्या बाळ्याला जपलो आम्ही तळ हाताच्या फोडावानी, आमच्या पिंट्याला जपलो आम्ही तळ हाताच्या फोडावानी. जित्यापणी हे मरण आमुचे, ओ जित्यापणी हे मरण आमुचे, उघड्या डोळ्यांनी पाहिलंय रे, पाहिलंय रे.
लग्न झाल्यावर माय बाप
लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग वेगळं राहिलंय रे. लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग वेगळं राहिलंय रे. लग्न झाल्यावर माई बाप सोडून पोरग वेगळं राहिले.
काय सांगायचं गुरुजी, खरंच तुम्ही देवासारखे भेटलो बरं का.
सुखा धावतील सगळे, सुखा धावतील सगळे, दुःखात आई, आई विना माया विश्वात नाही, आई विना माया विश्वात नाही.
तुमचं
हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा, नाव हाता मागे माझ्या तानुल्या त्या जीवा.
वा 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 वा,
जशी पाडसाला माय शोधित जाई, आई विना माया विश्वात नाही, आई विना माया विश्वात नाही.
खरंच साहेब,
तुम्ही देवासारखे भेटलो बरं का खरंच. ह्याच्यानंतर शंका होय सांगा.
मला एक म्हणायचं ऐक. अरे तुम्ही मायबापाचं जित्यापणी सोंग केलो, जित्यापणी केलं सोंग आणि मसली मारल्या बोंब, पुन्हा काहीच अर्थ नाही.
होय बरोबर आहे, खरं आहे साहेब, तुम्हाला खोटं बोलत आहे.
म्हणून सांगतो ऐक, त्याने जिवंत आहे तोपर्यंत त्यांना चांगलं उंगलं खाऊ घाल.
होय होय बरोबर आहे.
अरे कमीत कमी चटणी भाकरी तरी. कोणी काय करतोय पुन्हा मेल्यावर मेल्यावरच्या पंक्ती वाढायच्या, प्रदर्शन दाखवायचं, काय करणार?
नाही का, बरोबर आहे. होय खरं आहे साहेब.
त्यांना दिसणार आहे का बुंद खाल्लं का काय खाल्लं ते?
नाही नाही बरोबर आहे, खरं आहे.
नाही. म्हणून सांगतो तुला ऐक, त्यांच्या जीवनामध्ये आपण सेवा केली तर आपला नक्की आशीर्वाद मिळणार आहे.
होय होय बरोबर आहे.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, अरे झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर, अरे धरली सुखाची छाया र वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
थांब थांब बेटा थांब.
मिळणार नाही तुला आई बापाची माया.
तुझं मिळेल बायका पोर, गणगोत मित्र परिवार,
आ तुझ मिळेल बायका पोर गणगोत मित्र परिवार.
स्वार्थाने भुरकटलेला हा मायेचा बाजार,
आ स्वार्थाने गुरपटलेला हा मायेचा बाजार.
जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माय. तुझं मिळेल काय आपल्या जीवनामध्ये काय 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 मिळेल
होय
तुझ मिळेल बंगला गाडी, शेती बाडी सर्व काही,
जीवनामध्ये? हा, तुझं मिळेल बंगला माडी, शेती बाडी मोटार गाडी,
आई बाप देणार नाही त्याची जाण राहू दे रे थोडी.
ही याची जाण राहू दे रे थोडी.
म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावू दे रे भीक मागाया.
झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया वेड्या. मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
माय बाप जिवंत असता तू नाही केली रे सेवा, ते मेल्यावरती कशाला अरे म्हणतो देवा देवा.
म्हणतो देवा देवा रे, म्हणतो देवा देवा.
बुंदी लाडूच्या पंक्ती बसवशील, बुंदी लाडूच्या पंक्ती बसवशील, नंतर तुझे वाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया वेळा. मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
खरंच साहेब तुम्हाला काय सांगू साहेब, वेट नाही राव शंक्या साहेबाच्या पाया पड बरं का. खरंच मायबापाचं महत्व त्यांनी समजून सांगितले.
अरे हा हो
पण खरंच सांगू साहेब, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ज्याला ईश्वराचा आत्मा ती म्हणजे आई. ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये वागवावं, लहानाचं मोठं करावं आणि जन्म दिलेल्या आईबापाला आपण म्हातारपणी असं वागवावं.
ओके
म्हणून काय म्हणतोय माहित आहे, बाळ बाळ म्हणजे आईसाठी तळ हाताचा फोड आहे.
ओके.
गावकरी मंडळी, ज्या आईनं आपल्याला खरंच तळ हाताच्या फोडासारखं जपले बरं का. बाळ बाळ म्हणजे आईसाठी तळ हाताचा फोड आहे आणि आई हा शब्द अमृतापेक्षाही गोड आहे, अमृतापेक्षाही गोड आहे.
अमृता
धन्यवाद गावकरी मंडळी. कार्यक्रम चालू आणि सुरू.
संख्या, तुम्ही दोघे काय म्हणालो की तुमच्या पाया पडता, तुम्ही संत महात्मे आहेत, आम्हाला तुमचं पटलं, तुम्ही माझ्या पाया पडू नका.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे. होय की
संख्या यंक्या, तुम्ही दोघे माझ्या पाया पडू नका रे.
होय.
मी कोण पण पाया पडा त्या मायबापाच्या, जा वृद्धाश्रमात शोधा त्यांना, कारण ते तुमचे खरे दैवत आहेत.
नाही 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 साहेब, लई मोठी चूक झाली
त्यांच्या पायाखाली स्वर्ग आहे. माँ के पाँव तले जन्नत है और बाप जन्नत का दरवाजा है. मायाच्या पायाखाली स्वर्ग आहे आणि बाप स्वर्गाचा दरवाजा आहे म्हणून सांगतो ऐका, दोघेही पडा त्यांच्या पाया, माझ्या पाया पडू नका.
साहेब. नाही खरंच साहेब, खरंच बरं का.
आई वडील हेच सर्वश्रेष्ठ दैवत आहेत. अरे तू इकडे तिकडे कशाला फिरत?
होय
गया काशी मथुरा हरिद्वार कुंभमेळा, अरे इकडे तिकडे कशाला फिरत?
होय,
तुझ्या घरातच आहे तुझं तीर्थ.
बरोबर आहे साहेब.
हे तुझ्या आई वडील तुझे तीर्थ आहेत, लक्षात घे वेड्या, त्यांची दैना करू नकोस.
नाही साहेब खरंच शंक्या पाया पड रे बाबा, काय नंबर एक साहेबांना साहेब.
नको नको नको, माझ्या पाया पडू नको, पाया पडा आई वडिलांच्या.
हा होय, धन्यवाद सर बर का.
आणि तू म्हणास मला काय करू महाराज, त्याशी म्हणालतास तू बक्कळ मायबाचं चांगलं करा म्हणाला, पण बायको रुसाले.
होय,
आई हसली की बायको रुसली, आईला हसवायली की बायको रुसाली.
बरोबर आहे.
अरे रुसू दे, मरू दे, खपू दे, एक मिली तर दुसरी, बायको एक मिली दुसरी, तिसरी मिळल, ते काय बी हो, बायको एक मिली तर दुसरी, माय फक्त एकच.
रुसाले आणि दुसरी मेली तर, आणि तिसरी मेल्यावर होय. खरं साहेब,
एक दोन बायका मिळतील, अरे एक दोन बायका मिळतील, पण एकच आई, आई विना माया विश्वात नाही, आई विना माया विश्वात नाही.
खरंच बरं का साहेब. धन्यवाद गावकरी मंडळी. या नाटकातून आम्हाला एकच सांगायचे, जन्म देणाऱ्या आईबाबाची आपण सेवा करा. पुढील कार्यक्रम लागली चालू म्हणून म्हणतोय दोस्तो.